सोलापूर महानगरपालिकेने सोलापूर शहरात गुटखा तंबाखूने शहर घाण करणाऱ्या व्यक्तींविरोधात आता कठोर कारवाईला सुरुवात झाली आहे. एकीकडे सोलापूर हा स्मार्ट सिटीमध्ये असताना याच स्मार्ट सिटीला घाण करण्याचे काम गुटखा मावा माफिया आणि गुटखा मावा खाणाऱ्या लोकांकडून होत आहे. अशा लोकांना वारंवार सांगूनही काही बदल होत नसल्याने महापालिकेने आता कारवाईचा अस्त्र उभारत शहरातील पानटपऱ्यांवर तसेच शहरात घाण करणाऱ्या व्यक्तींवर आता कारवाईला सुरुवात झाली आहे. सोलापूर शहरात काल दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी पुढील व्यक्तींस व दुकानांवर अशा प्रकारे दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. यात कोण कोण आहे आपण पाहूया. मालकाचे नाव किंवा पान टपरीचे नाव याप्रमाणे: प्रशांत मेनगुडले, गड्डा कॉर्नर, 100 रुपये दंड. राजे पान दुकान, गड्डा कॉर्नर, 100 रुपये दंड. नरसिंग चन्नपागा, रेल्वे स्टेशन, 100 रुपये. सिकंदर महापौर बंगला, 100 रुपये. लक्ष्मण पवार, स्टेशन मार्ग, 100 रुपये दंड. अनिकेत सरवदे, शिवाजी चौक, 100 रुपये. महेश जाधव, रेल्वे लाईन, 100 रुपये. अनिकेत सरवदे, शिवाजी चौक, 100 रुपये दंड. विनायक जाधव, रेल्वे लाईन, 100 रुपये दंड. राकेश जाधव, पत्ता रेल्वे स्टेशन, दंड 100 रुपये, एकूण 1000 रुपये. प्रतीक तांदळे, भवानीपेठ, 100 रुपये दंड. आरिफ शेख, विडी घरकुल, सोलापूर, 100 रुपये दंड. किरण के, गांधीनगर, अक्कलकोट रोड, 100 रुपये दंड. प्रशांत वन्याल, जुना घरकुल, 150 रुपये दंड. अनिल बालाजी कटकम, विडी घरकुल, 100 रुपये दंड, एकूण 550. आनंद ढावरे, झोडबाई पेठेतून 100 रुपये दंड. विजय शिवाजी पवार, बुधवार पेठ, सोलापूर, 100 रुपये दंड. भास्कर बाजीवाले, मंगळवार बाजार, 100 रुपये दंड. अथर्व कांबळे, मंगळवार बाजार, 100 रुपये दंड. नागनाथ गायकवाड, चिप्पा मार्केटमधून 100 रुपये दंड. तर इब्राहिम कोथमिरे, मंगळवार बाजार, 100 रुपये दंड. राजेंद्र मामे, MIDC, 100 रुपये दंड. चंद्रशेखर भागानगरे, MIDC, 100 रुपये दंड. किशोर तळभंडारे, सुनील नगर, 100 रुपये, एकूण 900 रुपये. इम्रान फुलारी, नीलम नगर, 100 रुपये. रुक्सन शंक, नीलम नगर, 100 रुपये. राज अहमद बल्लारी, बनशंकरी चौक, 100. पंडित कृष्णा राठोड, MIDC road, 100. Razak Ahmad Shaikh, Midsi, 100 रुपये. बाळकृष्ण अंकारम, विलास दत्ता शिंदे, MIDC road, 100 रुपये. आकाशवाणी चौक, 100 रुपये. दत्ता विठोबा शिंदे, आकाशवाणी चौक, 100 रुपये, एकूण 800 रुपये. यशीन पठाण, आसरा चौकातून 1000 रुपये. सरफराज कोतवाल, आसरा चौक, 1000 रुपये दंड. ओंकार राऊत, ओम गर्जना चौक, 1000 रुपये. आतिक शेख, नई जिंदगी, सोलापूर, 1000 रुपये. ओम गर्जना चौक, जुळे. लक्ष्मी पानवाला, अमित बनसोडे, सोलापूर रोड, सोलापूर आणि इब्राहिम पिरजादे 1000 रुपये व आसरा चौक इब्राहिम पिरजादे 1000 रुपये, पत्ता आसरा चौक, सोलापूर आणि 1000 रुपये, गड्डा कॉर्नर.